रात्र चाळीसावी शेवटची निर्वा निर त्या लिंबाला पाणी घाला रे सुकून जाईल नाही तर त्या नवीन फणसाच्या माडालाही घाला आई वातात बोलत होती त्या वातात तिने स्वतःच्या हाताने नवीन लावलेली झाडे ती तिला दिसत होती आजारी व अशक्त होती तरी त्या झाडांना ती पुरण घाली त्यांना पाणी घाली त्यांची पाने किडे खातात की काय ते पाहिन आईच्या हातची कितीतरी झाडे परसत होती मी दापोलीच असताना चंदनाचे माळे नेले होते इतर सारे मेले पण आईने लावलेला तेवढा जगला होता प्रेमाने लावलेला म्हणून का तो जगला पहाटेची वेळ होती वातात आई बोलत होती त्या बोलण्यात मेळ नसे क्षणात झाडांना पाणी घाला म्हणे तर क्षणात ती पहा दवंडी देत आहेत मला कानात बोटी घालू दे असे म्हणे पुरुषोत्तम फक्त निजला होता बाकी सारी मंडळी आईच्या भोवती होती साऱ्यांची तोंडे उतरून गेली होती म्लान झाली होती जणू त्या घरात मृत्यूच येऊन बसला होता तो पहा त्या खुंटीवर श्याम बसलाय खाली ये रे गुलामा लहानपणाचा हट्ट अजून नाही का गेला ये मला भेट आईजवळ नाही हट्ट करायचा तर जवळ पण आता पुरे ये मला भेट आईचे वातात बोलणे चालू होते अक्का अक्का मावशी आईला हाक मारत होती शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करीत होती नमू तुझे तेल परत नाही केले रागवू नको हो श्याम ये रे तुझे थंड हात ठेव कपाळावर आईचे शब्द ऐकून साऱ्यांचे डोळे भरून आले होते कोणी बोले ना सारे स्तब्ध तुमची माडी हीच माझे अबरू दवंडी देतात द्या द्या म्हणावं तुमचे पाय आहेत ना मला कुंकू आहे ना कपाळाला कोण माझे अबरू नेणार कोणता सावकार अब्रू नेल माझे अब्रू तिका दागिन्यात घरादारात शेताभातात आहे त्यांचे पाय त्यांची मांडी द्या असं म्हणून आई उठू लागली ती कोणाला आवरे ना साऱ्यांनी तिला निजवले वडील आईचे डोके मांडीवर घेऊन बसले पाणी पाणी आई म्हणत होती मावशीनं आईच्या तोंडात पाणी घातलं अबका मावशीने हाक मारली आईने स्थिर दृष्टीने पाहिले व काही नाही काही नाही असे हात हालून दाखवले थोडा वेळ आई शांत होती घेतले माझं डोकं मांडीवर आईने विचारलं होय हो, हो, हो हा पहा मी तुझ्याजवळ आहे बोलू नको असे वडील म्हणाले काही वेळ गेला मला रे भेटायला आलास चंद्री पण आली या सारी या पण तुझा अभ्यास सोडून कशाला आलास तुझ्याजवळ मी नेहमीच आहे व माझ्याजवळ तू आहेस आलास तर मग ये असं रुसू नको श्याम मी दयाला लावले म्हणून रुसलास आता नाही हो दयाला लावणार आता संपले हे श्याम नाही काय म्हणता तो पहा मला दिसतो आहे समोर श्याम तो तुम्हाला ओळखता नाही आला म्हणून आईला का ओळखता येणार ओळखता नाही येणार अशी वातात रात्र गेली दिवस उजाडला पुरुषोत्तमला मावशी म्हणाली राधाताईंकडून हे मग गर्भाची मात्रा आणून ठेवत जा हेमगर्भाची मात्रा शेवटच्या क्षणाला देतात दोन मिनिटे आणखीन जरा दुगदुगी राहते मावशीला आईचे चिन्ह काही बरे ना एका रात्रीत आईचे डोळे किती खोल गेले होते त्या दिवशी संकष्टी चतुर्थी होती वडिलांना उपवास असेल परंतु ते अशक्त झाल्यापासून दुपारी ध्यान फराळ करीत सोजी खात आई त्यांना म्हणाली आज चतुर्थी ना जा स्नान करा थोडी सोजी खाऊन घ्या असे हाल करू हो स्वतःचे जा खाऊन घ्या तुटक तुटक मोठ्या कष्टाने बोलत होते वडील उठले स्नान करून देवळात गेले येताना त्यांनी गणपतीचे तीर्थ आणले व आईला दिले आईने धाकट्या पुरुषोत्तमाला जवळ घेतले त्याच्या तोंडावरून हात फिरवला अत्यंत क्षीणस्वराने ती म्हणाली बाळ चांगला राहा हट्ट नको करू दादा अण्णा आहेत तुला मावशी आहे चांगला नीट वा पुरुषोत्तम रडू लागला आई सारखी त्याच्या पाठीवरून हात फिरवत होती सकू सारांनी खाल्लेत का आईने विचारले होय हो आक्का मावशी म्हणाली सकू सारी तुझी हो माय मरो मावशी जगो पुरुषोत्तम श्याम सारी तुझी चंद्री गजू सारी तुझी आई शेवटची निर्वानिरव करीत होती होय हो अक्का मावशी म्हणाली श्याम गरीब गुणांचा चंद्री गजू देव आहे साऱ्यांना तो आई तुटक बोले कितीतरी वेळाने एक एक शब्द बोले सारे आईच्या भोवती बसली होती दुर्वांच्या आजीकडे बघून आई म्हणाली क्षमा बोलले चालते बोलले चालते विसरा आजी विरघळून गेली कितीतरी वेळाने एखादा शब्द आई उच्चारी सखू नानांना म्हणावं क्षमा कर त्यांची मी मुलगीच आहे बयोला म्हणावे क्षमा कर पुन्हा शांत मध्येच आईचे डोळे घरघर फिरवे मध्येच डोळे मिटे श्याम एकच छंद अक्का त्याला आज बोलावते हो मावशी म्हणाली मावशी भाऊंना म्हणाली भटजींना बोलवा व गोप्र प्रदानी सोडवा मरताना गाय दान द्यावी असे आहे गाय नसेल तर काही पैसे गोप्रधान त्या नावाने देतात आईच्या हातून गोप्रधाने सोडण्यात आले आईला बोलता येईना वाणी गेली ती नुसती पाहि पुरुषोत्तमाच्या अंगावरून हात फिरवी मध्येच बोट वर करी देवाकडे जाते असे सुचवी बऱ्याच वेळाने होती नव्हती ती शक्ती एकवटून ती भाऊंना म्हणाली तुम्ही जपा हाल करू नका मी सुखाने या मांडीवर जास्त बोलवे ना सारे शांत होते आईला उद्धव लागला गावातील वैद्य कुशा आप्पा आले त्यांनी नाडी पाहिली अर्धी घटका ते खिन्नपणे म्हणाले व गेले शेजारच्या जानकी वहिनीवर व वा राधाताई आल्या होत्या नमू मावशी बसली होती इंदू होती ते, ते स्मशान शांतता होती, जानार, होती। आई आता जाणार कोणाला शंका नव्हती तिला श्याम व चंद्री भेटली नाहीत गजू भेटून गेला वडील म्हणाले त्यांची आठवण काढीत असतील ना जानकी वहिनींनी विचारले आईचे ओठ हल्लेले असे वाटले काही बोलायचं आहे का होते काही सांगायचे का होते परंतु बोलवत नव्हते ते ओठ राम राम म्हणत होते की शाम शाम म्हणत होते राधाताईंनी हेमगर्भाची मात्रा उगाळली खाली जाणाऱ्या जिभेला त्यांनी चटका दिला सारी जपा आई म्हणाली काही सांगवे ना काही सांगायचे आहे का राधाताईंनी मोठ्याने कानात विचारले आईने नाही अशी खून केली घरामध्ये मृत्यू आदल्या दिवसापासूनच आला होता शेवटल्या क्षणाची तो वाट पाहत होता पुन्हा एकदा आईने जोर केला व म्हटले सारे सांभाळा देव आहे शेवटची लक्षणे दिसू लागली जीप आत ओढली जाऊ लागली वेळ आली देवाघरी जाण्याची वेळ आली मंगल वेळ आली राधाताईने गंगा आणून दोन थेंब तोंडात घातले तुळशी पत्र तोंडात ठेवाण्यात आले आईला घोंगडीवर घेण्यात आले देवाकडे जाताना विरक्त होऊन जावे लागते थोडा वेळ गेला राम ऐकू आले आईने राम म्हटला साऱ्यांना अथांग सागरात लोटून आई गेली बोलवणे आले ती गेली ते बोलवणे कोणाला नाकारता येत नाही श्यामची आई निघून गेली भाऊंची पुण्याई गेली पुरुषोत्तमवरचे कृपाछत्र गेले श्याम व गजानन यांच्या जीवनातील स्मृतीदात्री देवता प्रेमदेवता गेली चंद्रीचे माहेर गेले नानाजी यांची आवड आवडी गेली गडी माणसे यांची बयो गेली जगातील झंझळातून सुटून आई मोठ मोठ्या आईच्या कुशीत प्रेमाने ऊब मिळावी म्हणून निघून गेली